नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता मी तिसरा दिवस आहे ट्रेनिंगचा, तर आता मी जस्ट निघाले सर्व आवरून. आज जास्त काही शूट नाही केला कारण की खूप टाईम झालेला. चला मग आता निघते मी आणि छोटासा ब्लॉग होईल. चलो फिर. तर मी आता पोचली ट्रेनिंग हॉलमध्ये. इथं आमच्या इथे पोचले आहे. आता थोडा वेळ ट्रेनिंग वगैरे सुरू होईल आणि चला मग बोलते तुमच्याशी थोड्या वेळ.
तुम्हाला आता उभं राहायचंय. कसं उभं राहायचंय? आपल्या नावाच्या पहिल्या लेटर प्रमाणे.
अल्फाबेट एबीसीडी नुसार, एबीसीडी नुसार वेळ सुरू. एबीसीडी नुसार.
हो, झालं का सर? तुम्ही उभारून घ्या लवकर.
विनर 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 थांबा, चेक करू.
जागा बदलली, जागा बदलली. चल, जय हो नाही, जागा बदलली, जागा बदलली. हा, पण तुम्ही जय हो म्हणलं तर
ठीक आहे, आहे तसेच उभे राहणार आहोत. आपण चेक करणार. ठीक आहे.
आर नंतर व्ही आला मध्ये.
आमच्याकडे तिसऱ्यांदा विजय. हॅट्रिक हॅट्रिक.
सुंदर सुंदर हे जग जाणे निर्मियले. सुंदर सुंदर हे जग जाणे निर्मियले.
त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले.
त्या परमेशी वाहूया शब्द फुले.
सृष्टीचा हाच खरा पालन करता रे.
जग जाणे निर्मियले.
हे जे समोर आहे ते सर्व आमचे ट्रेनर आहे आणि खूप छान ॲक्टिव्हिटीज सर्व घेतात आणि खूप मस्त सर्व सांगत आहे, इन्फॉर्मेशन देत आहे. आणि चला मग आजच्या कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी होतात त्या आपण तुमच्याशी शेअर करेल. थोड्या वेळातच आता जेवणाचे सुट्टी होणार, आता आम्ही जेवण करणार आहोत. चला मग जेवायला जातो आता डायरेक्टली.
याला
मस्त आमचं जेवण झालं छान आणि आम्ही वडा पण खाल्ला आज उपवासाचा. <laughs> उपवास नाही तरी मस्त जेवण केलं. कसं होतं जेवण आजचं?
आजचं जेवण छान होते.
नाही
उपवासामुळे नुसतं पटापट खायला भेटले.
<laughs> तर असं ट्रेनिंगचा भाग झाला मस्त आणि छान वाटलं. आता सेकंड टर्ममध्ये आता थोडा वेळ तेवढा पूर्ण दिवस असंच ट्रेनिंगमध्ये जातो आमचा. चला मग बोलतो आम्ही नंतर. आणि सांगा मॅडम जरा ट्रेनिंगबद्दल थोडंसं.
आत्ताचं ट्रेनिंग खूप छान आहे. म्हणजे आळस येत नाही, एकदम प्रॅक्टिकल आहे, छान वाटतं, फ्रेश वाटतं.
मुलांना पण शिकू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने खेळ घेऊन, म्हणजे छान ट्रेनिंगमध्ये शिकवलं जाते.
हम्म.
तर अशा प्रकारे ट्रेनिंग होते आमचं. चला मग बोलतो नंतर तुमच्याशी. असं छान होतं जेवण, मस्त जेवण वगैरे झालं मस्त. आता मस्त निवांत बसले आणि मुळे सर आता जेवते, तर ते जेवताय मस्त. आणि असा दिवस ट्रेनिंगचा आणि सर्व दिवसभर असाच जातो बिझीमध्ये. तर आता मस्त फ्रेश वाटतंय, जेवण झालं सर्व. चला मग थोड्या वेळात बोलते मी तुमच्याशी.
मधून आले आणि कानातलं पडले. तर ट्रेनिंग झालं दिवसभराचं असं रुटीन. तर किती थकले मी, खूप थकले. आणि आता मस्त फ्रेश वगैरे होते आणि स्वयंपाकाची तयारी करते. आणि मला ना उद्या लास्ट ट्रेनिंगचा डे तर कंप्लीट पण करावं लागेल, त्याच्यामुळे ना चला पटापट आवरते आणि तेही कंप्लीट करते. आणि आज सेल्फी विथ सक्सेसमध्ये माझा दोनदा नंबर आलेला आहे. एक नंबर एवढ्या दीडशे जणांमध्ये माझा नंबर, त्याच्यात फोटो पण एवढं की व्हिडिओ शूट नाही करता आला त्याच्यामध्ये, तर ते फोटोज पण मी व्हिडिओच्या एंडिंगला टाकेलच नक्की. आणि चला मग बोलते मी नंतर तुमच्या थोडा वेळ. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी श्री छाया शक्ती, तृष्णा शांती, जाती लज्जा शांती, श्रद्धा कांती, वृत्ती स्मृती, दया, लक्ष्मी माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा वृंदावनी रासेश्वरी, चंद्रवनी चंदा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंद पंथी. लाईट लावून घे ना, लाईट लाव. म्हणजे राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वांभोवती असलेल्या श्री महालक्ष्मीची कहाणी आहे. द्वापार युगात भारत भूतातील सौराष्ट्र देशात भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत. आता जेवण झालं मस्त यांचं आणि नाही धुवून टाक फक्त. सर्व कामं आवरून घेतली आणि आता उद्याची तयारी मग, आणि मला जरा पूर्ण पण करायचं आहे बुक. तर चला मग आजचा असा हा इतकाच व्हिडिओ छोटासा, आणि हा छोटासा व्हिडिओ ट्रेनिंग असल्यामुळे बाकीच्या गोष्टी शेअर नाही करता येत, पण लवकरच मग आपल्या रेग्युलर रुटीनचे ब्लॉग मी करणार आहेच. चला मग बोलते मी तुमच्याशी. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.